कडाडणारी हलगी आणि ताशांचा सूर, अधूनमधून पडणारी पावसाची सर, अशा प्रसन्न वातावरणात अंगावर गुलाल आणि शिंगांची आकर्षक सजावट करत गडहिंग्लज तालुक्यातील बसर्गे इथं सुदृढ बैलजोडी स्पर्धा पार पडली. महाराष्ट्रीयन बेंदूर निमित्त झालेल्या या स्पर्धेत महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सुमारे 40हून अधिक बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. बसर्गे गावचे रहिवाशी आणि गडहिंग्लज पंचायत समितीचे माजी सदस्य बाळेश नाईक यांच्या पुढाकारातून 21 वर्षांपासून सुदृढ बैलजोडी स्पर्धा भरवली जाते. महाराष्ट्रीयन बेंद्रानिमित्त विविध गटात घेतलेल्या या स्पर्धेला महाराष्ट्र आणि कर्नाटकातील शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. 40हून अधिक बैलजोड्यांनी या स्पर्धेत भाग घेतला.
ज्या वेळा 21 वर्षापूर्वी आम्ही या स्पर्धा भरवल्या, त्यावेळेला आसपास गडहिंग्लज तालुक्यामध्ये स्पर्धा कुठल्याही नव्हत्या. मग भरवत असतेवेळी पशुधन वाढलं पाहिजे आणि शेतकऱ्यांचं नातं पशुधनाबरोबर जोडलं पाहिजे आणि ह्या सगळा उदात्त हेतू ठेवून आम्ही ह्या स्पर्धेचं नियोजन केलं. आज जवळजवळ लाखो रुपयेचं आम्ही बक्षीस या ठिकाणी 4 गटामध्ये बिनदाती, दाती, 2 दाती, त्यानंतर 4-6 दाती, त्यानंतर बैलजोडी अशी आम्ही संपूर्ण स्पर्धा भरवल्या. यशस्वीपणे स्पर्धा पार पाडण्यासाठी कर्नाटकमधून आणि महाराष्ट्रातून सगळे गडहिंग्लज तालुक्यातून Kolhapur जिल्ह्यातले संपूर्ण शेतकरी बांधव या ठिकाणी आले होते.
या स्पर्धेचं उद्घाटन प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, DYSP Ramdas Ingawale यांच्या हस्ते झालं. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सजवून गावातून मिरवणूक काढली. ढोल ताशांच्या गजरात बैलांना ओवाळून त्यांच्या योगदानाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. बेंदूरच्या निमित्तानं ग्रामीण भागात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. या स्पर्धा बिनदाती, 2 दाती, 4 ते 6 दाती बैलजोडी गट अशा वेगवेगळ्या 4 गटांमध्ये पार पडल्या. यावेळी विविध पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते.